गुड मॉर्निंग वैशुका, आज नाश्ता बिष्टा काय बनवणार आहेस की नाही?
हॅलो, बनवायचा ना नाश्ता, आज तर स्पेशल नाश्ता आहे केसरसाठी. आणि नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आमच्या केसरला खायचा आहे aloo paratha. कधीपासून चाललाय केसरचं, मम्मी aloo paratha aloo paratha, म्हटलं आज बनवूया aloo paratha. तर आज आणि आमच्या केसरने मारलेली आहे दांडी, कारण आज मस्त पाऊस पडतोय, रात्रीपासून भरपूर पाऊस पडतोय आज, त्याच्यामुळे आज वातावरण पण खूप छान आहे. आणि आता ती म्हणते म्हटल्यावर ती बनवावं तर लागणारच ना aloo paratha. तर म्हटलं चला आज आपण aloo paratha बनवूया नाश्त्याला पण, आणि आज आपण जेवणाला पण aloo पराठाच असणार आहे, कारण सकाळी बनवणार तर जास्तच बनवणार, तर दुपारी पण आपण तेच खाणार है ना, मग दोन्हीसाठी होऊन जाईल. तर चला आता आमच्या किचनमध्ये केसर आज जाम खुश आहे है ना, aloo paratha खायचा आहे म्हणून खूप खुश आहे. तिला जे पण म्हणजे खायचं असतं ना ते मला ती सांगणार. मग काय आता आपल्याला तर वाटतंच ना बनवावं, मग ठीक आहे चला.
सारखं सारखं भाजी चपाती नाही चालणार.
अच्छा, आता मॉर्निंगचं भाजी आणि चपाती हा नाश्ता असतो, कारण संतोषला टिफिनला पण न्यायचं असतं भाजी चपाती, त्याच्यामुळे सकाळी आम्ही तोच नाश्ता करतो. तर तिचं ते म्हणणं आहे की कंटाळा आलाय खाऊन खाऊन भाजी चपाती, आता काहीतरी वेगळं बनव.
कंटाळा येतो मग सारखं सारखं. आणणार ते असतं आहे तसं कंटाळा येतो.
हा तेच म्हणते, कंटाळा आलाय तिला आता खाऊन खाऊन भाजी चपाती. तर म्हटलं चला ठीक आहे, आज तुझ्यासाठी aloo paratha बनवूया. तर आता आम्ही मी आता जाते माझ्या किचनमध्ये aloo paratha बनवण्यासाठी. चला तर मी आलेली आहे आता आमच्या किचनमध्ये आणि आता सुरुवात करूया aloo paratha बनवायला. मी त्याच्यासाठी पाच बटाटे घेतलेले आहेत, बॉईल करून सोलून पण घेतलेले आहेत, आणि त्यासाठी ते कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली आणि मिरची घेतलेली आहे. आणि पण काही इंग्रेडियंट्स आहेत ते पण मी आता जेव्हा बनवायला सुरुवात करेन ना, आता जो आपला आलू पराठ्याचा जे मिश्रण आहे तेव्हाच टाकणार आहे. तर आता सुरू करूया आपण. बटाटा आणि कांदे मी एकत्रच घेतलेले आहे आणि आता स्मॅश करते चांगला बटाट्याला. झालेला आहे आपल्याला आता स्मॅश करून बटाट्याला. चवीनुसार मीठ घेऊया, थोडा आपण मसाला घेऊया, थोडंसं आपण जिरं घेऊया आणि आपण जी कट करून ठेवलेली कोथिंबीर आणि थोडीशीच मिरची घेतलेली आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. पीठ मी मळून ठेवलेलं आहे. आता आपण पराठे बनवायला घेऊया. आता पराठे बनवायला सुरुवात केली आहे मी.
पराठ्याबरोबर काय घेतलं खायला?
पराठ्याबरोबर चटणी बनवणार आहे.
चटणी की दही?
दही पण खातात, चटणी खातात, आपल्याला पाहिजे तसं आपण करू शकतो ऍडजस्ट.
केसरला काय आवडतं, दही की चटणी? दही आवडतं.
मला चटणी बरोबर आवडतं, पण तुला?
हा, मला चालेल, मला दही मस्त उलट चांगलं आहे दही. दहीमध्ये कसं तर दहीची टेस्ट तर चांगली लागते ना आंबट असताना.
हम्म पण मला चहा बरोबर पण खूप जास्त आवडतं. पराठे, पुरी हे सगळं मला चहा बरोबर जास्त आवडतं. फर्स्ट पराठा काय माझा बरोबर झाला नाही, म्हणजे चपाती चांगली शेकली आहे पण तो आतमध्ये घातल्यानंतर मला लाटायला व्यवस्थित जमत नव्हता. तर सेकंड टाइमला थोडं व्यवस्थित जमलेलं आहे. आता जरा स्लो गॅसवरती चपाती मी हे करते. हा जरा मोठा बनवला आहे मी, कारण ते दोन चपात्या एकत्र करून बनवल्या आहे त्याच्यावर. पण आत्ता जो बनवलाय तो मी व्यवस्थित बनवला, आता व्यवस्थित झाला संतोष.
हम्म. हा पण पहिलावाला पण चांगला आलाय.
हा झालाय चांगला, तो व्यवस्थित झालाय. फक्त ते आपल्याला ते पीठ जो आपण जो मसाला आहे ना तो भरल्यानंतर सगळा बाहेर आला, बराचसा बाहेर आला.
पण ते शेकल्यानंतर बरा व्यवस्थित झाला.
गॅस स्लोच ठेवते आधी, शेकायला पाहिजे ना, दोन चपात्या आहेत ना एकत्र. मला खरं तर aloo paratha व्यवस्थित बनवता येत नाही, प्रयत्न केलेला आहे आणि होत आहेत आता व्यवस्थित. आलू पराठ्यामध्ये घी पण भरपूर लागतं. हा हा आता छान फुगला आहे ना.
हम्म.
म्हणजे दोन चपात्याचा आपण एकत्र करून हे करतो तो व्यवस्थित होतो असं मला वाटतं, कारण मी आता तसंच केलंय, दोन चपात्या करून म्हणजे एका चपातीवर ते सगळं जे आपण मिश्रण आहे ते पसरवलं, नंतर त्याच्यावरून दुसरी चपाती हे केली आहे. आता व्यवस्थित झालाय.
पुरणपोळीसारखं लागतं ना ते, दिसतंय ना.
हा, ॲक्च्युली ना मला असं वाटतं ते पूर्ण आपण ना बटाटा हे करून घ्यायला पाहिजे, म्हणजे त्याचं पाणी जे असेल ना ते पूर्ण सुकलं जाईल, मग कदाचित व्यवस्थित होईल.
पण त्याच्यात पाणी नव्हतं, आपण पहिले अगोदर काढलेले होते ना ते बटाटे बाहेर.
काय हा पाणी तसं नाही रे, पण तरी पण बटाट्यामध्ये पाणी असतंच ना थोडंसं तरी, ओलावा असतो ना जास्त जरा आपण पाण्यात शिजतो ते पण.
हां. हम्म.
दुसरा पराठा जो बनवलाय ना तो एकच खाल्ला तरी पोट भरेल, कारण दोन चपातीचा मिळून बनवलाय ना त्याच्यामुळे. मस्त झालाय पण. थोडासा आता फास्ट करते थोडासा. तर हा बघा झालेला आहे पराठा, छान झालाय. आणि हा एकच खाऊन पोट पोट भरेल. चला आता बाकीचे पण बनवून घेते, नंतर खाताना भेटूया आपण. आता हा बरोबर झालाय. हा सिंगल चपातीचा, सिंगल चपाती झालेले आहेत रेडी आमचे पराठे. आता आम्ही खायला बसतो. भारी दिसत आहेत ना? आता बघूया खाऊन कसे आहेत ते. हा गरम गरम आहेत, गरम गरम उकावं लागतंय. केसर जमतंय का? हा घे, थंड केला. चटणी बरोबर खा, चटणी केसर खाणार नाही कारण तिखट आहे. बरोबर मस्त वाटतं चटणी बरोबर, अजून मस्त वाटतं चटणी बरोबर खाऊन बघ. चटणी थोडीशी तिखट बनवली मी, कारण चटणीमध्ये फक्त मी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि जिरं बस एवढं टाकलेलं आहे, बाकी काही नाही. आणि कढीपत्ता टाकला, मस्त आले चटणी पण. आणि मस्त झाले. आणि थोड्या वेळाने मी संध्याकाळी ना चहासोबत पण खाणार आहे पराठा हा, कारण मला चहाबरोबर खूप आवडतो पराठा. सगळे तर असे पण आता संपणार नाहीत, कारण मोठेच बनवलेले आहेत, त्याच्यामुळे संध्याकाळी पण राहणारच आहेत ते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असे आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much.
Bye.
Bye. केसरचा खाण्यात मग्न आहे, गरम आहे पण त्यामुळे हळूहळू खाते. या तुम्ही पण खायला, पराठा खायला. मस्त.